चला.
इथं कुठं?
अहो, ये मा मैत्रिणीचं घर आहे.
हा का?
हा.
इथं काय अडचण नाही ना पण?
अडचण काय, काहीच अडचण नाही, एकदम खुले आम, काही केलं तरी चालते.
हा का?
मैत्रिणी ती, जीवा भावाची मैत्रिणी.
मग बरं आहे, दरवाजा लावून घे बाबा.
तुम्हाला बी बाई म्हणे फुकट दिलं तर म्हणे काय अन कुडन कसन. आंबा खायचा तर कोया चुकीत बसत आहे तुम्ही बी.
कसं आहे, नाव बिव जायला नको इकडे एकतर आपलं.
अल्ले मोठं तुमचं नाव.
हा, मग.
चालले तुम्ही सांगायला मला.
हायच मोठं नाव आपलं.
हं.
पण कुठं आहे हे? तर मला ते आयला सगळं वावरच दिसतं इकडे.
अहो, पुढं गेल्यावर कळन ना. हा.
आता आलोय तर खरं बघू.
त्या तिकडं पा, माझी मैत्रीण बसेलच आहे.
ती मैत्रीण आहे का तुझी?
हा, लय जीवा भावाची मैत्रीण ती मिळाली.
जीवाभावाची मैत्रीण आहे?
हा.
चांगलं आहे. चिखल
दमानी चाला, घसारशा निवडून.
नाही नाही, मी येतो व्यवस्थित, तू चल.
कमीत कमी कार्यक्रम करूच तर तरी नीट राहा.
हो हो.
नंतर उलटले बी तर काही घेणं नाही.
आ, म्हणजे माझ्या मारणावर टप.
अहो, टपल्या टपेल नाही मी, तुमच्या मरणावरच आला तुम्ही. एक तर बाई 15 दिवस झाले कशातच काही नाही.
हा, खुशाल म्हणते कार्यक्रम करेपर्यंत थांब.
हा.
आणि मग?
कवर दम काढावा आता. हा.
हे पण मैत्रीण जाईल ना बाजूला.
मग आता ती काय तुमचं पात राहणार आहे का? काय पाहणार ती एवढं एवढं रताळ?
खेकडा आहे बघ, धरू का हे बघ.
काय याला खायचंय काय तुम्हाला भाजून तू?
हा. हा, त्याला घेऊन आपल्यामध्ये.
नको बाई, दरीन तो खालून तुमची मिरची.
नको. चल.
हा, बसा मग ती मिरची धरल्यावर गागत.
हो, ती पण खरं आहे.
हा, त्याला एवढं सोपं नाही ते समजू, एवढा एवढा राहतो तो, पण काम लय मोठं करीतो तो.
तुकडाच पाडाल पण.
हा.
तुकडाच काढाल देव.
हा, काम लय मोठं करीतो, एवढा एवढा आहे पण काम लय मोठं करीतो तो.
मग हाय कसा बघ, टपलाय तो पण इकडंच बघत.
तिकडं पाय म्हणा बाबा, आता काय अक्क पाहतो का तू? काय चाललं गजराताई?
काय नाही बाई, बसले निवांत.
कशी बरी आहे का?
बरी.
लयच वर चढून बसली बाई तू.
मग आता कुठं खाली बसावं होतं, त्या मुंग्या घुसतील ना बाई.
मग काय ग, लयच वर चढून बसली तू आज.
अगं मला गंज वाटतं खाली बसावा, पण त्या मुंग्या.
हा, मुंग्याल.
लाल मुंग्या आहे ना ग.
हा ना, हे काय इकडून इकडून.
बसा बसा, मीच या इडं बसत आहे, बसा तुम्ही.
काय बाई.
या बाई इडं बसत आहे, पाय मला जागा भेटली चांगली.
मैत्रीणच लांब पळाली तुझी, ये तुझ्या मैत्रिणीच्या कडेला तू.
तू का काय बॉस काढतो का काय म्हणे मैत्रीण लांब पळाली? कुठून आणलं हे धरून का?
नाही नाही, मी हा.
आणलं बाई, आता जसं सापडलं तसं आणलं.
तुला काय करावं बाई काजल.
आता काय करती बाई, कोणी भेटा ना. हा, फोन केले मारणाचे, दुसऱ्याला दोन तीन होते द्यायला, ते काय तयार व्हायना.
हम्म. हम्म.
ते म्हणे तुला आम्ही गागवायला पाहिजे पण तूच आम्हाला गागवी ती म्हणे.
आहे ना.
हा, ते कटाळले बाई. मग शेवटी आता नवा माल आणलाय.
तू पाहतील वाढले वाढले पोरं बाई.
अगं मग
त्यांचं ना सुट्टू सुट्टू करी.
आता जिन म्हणजे नवीन राहिलं त्याच्यातच मजा राहते अगं.
काय नवीन राहिलं.
हा, हे बाई, हे आता आणलेत.
हे कुठे भेटलं तुला जिंगूर?
हे का?
झिंगूर आहे का?
अहो नाही, झिंगूर नाही, तुम्ही म्हणजे तिला चांगलं बोलायचं होतं तुमच्याबद्दल, पण ती बोलली तसं.
ए बाबा, तुला राग नको येऊन दे, मा बोलण्याचं असं आहे.
मैत्रीण मजा करते माहिती.
हा का?
हा, सवय आहे ती. मग आता ना आज लयच मूड झाला बाई. कमीत कमी 15 दिवसापासून कोणीच भेटलं नाही. इकडून तिकडून भेटलं, म्हणलं चला आज कार्यक्रमच करू.
मग किती पैसे भेट घेतले?
पैसे कायचे, मी स्वतः दिले पैसे.
हम्म. त्याला?
हा.
त्याचं काय असं आहे का काय, दोन चारचा गाळा आहे का काय?
आता कसा आहे असो, अजून काय पाहिलं नाही.
हं.
पण तो म्हणे मला बिड्या काढायला पैसे दे.
मग तुला काला पाहिजे बाई एवढी आग? तिच्यावर झेंडू बाम लावायचा ना वाटाणला तिच्या.
ते जाऊ दे, पण मग आता काही झालं तर मन आहे ना ग, मन राहतं का माणसाचं?
मग आता तो त्याला इड्या काड्यांना पैसे दिले, मग आता तो का काही दूर का तिच्या वाटाणवर सोडणार आहे?
आता त्याची बिडी केवढी की ते कळन तेव्हा दूर सोडायचं पाहू ना पुढं.
अगं काय?
हं.
बिडी मग माझी चांगली आहे.
हं?
बिडी चांगली आहे.
अगं काय तुरीत उठला प्लेवानी पाहिला तो.
बरं आहे ना, कोणाला दिसणार नाही काय नाही, गुपचूप राहीन.
हं?
हं.
तो जर या अशा टांगावर केला तर इडून घुसल आणि त्या तिकडून निघल. तू एक बाई एक तू शॅम्पल पीसच गोळा करते का बाई?
अगं पण लपून छपून बरं आहे. मी म्हणलं जास्त मोठा पाहिलं तर लोकायला दिसन बाई, लोकांची परत जळती बाई मोठा असल्यावर.
अगं लोकांचं सोड,
हं.
तिची जळणूक बंद झाली पाहिजे ना. हे काय आणलंय तो?
नाही तो म्हणला होईन म्हणे तसं.
वहीन?
अहो बोला ना काहीतरी.
बोलताय ना मग.
आता तू गण झोपशील, तू गण झोपशील, पण मग आता हा कार्यक्रम का काही नसता तो.
मी काय केल्याशिवाय सुट्टी देतोय का तवा?
तू झोपेल राहीन, तुला तोय जीवाला वाटेल कार्यक्रम झोपून झाला, पण त्याचा कार्यक्रम उभ्यानच होणार आहे ना.
तो म्हणे झोपून नाही जमणार म्हणे, तू लवणी वय म्हणे तरच जमन
हम्म.
लवणी.
म्हणे. हा.
लवणीवरच करतो मी.
हा ना.
हां, लवणी भल्या भल्या मी राडवलेत.
वाकिवलत म्हणे. मग आता
ये ना.
हां हां.
त्याने अशा धिप्पडच्या धिप्पड बाया वाकवेलीत तो म्हणतो.
बाई खोदा पाड निघला जुवा.
चिवा एकदा वापरून बघा, चिवा कसा काय आहे.
ए मला नको वापरायला लावू, आग लागतो लावतो ओल्या त्या तोटीला.
अगं नको ग, कार्यक्रम करूच तर तो गोड बोल.
मला काय गरज पडली कार्यक्रम तुला करायचा आणि मला काय फायदा?
आता पाय बाई,
नाब ना पण चाल जाप जापा.
असं नाही, पण मग आता तू माई कशी मैत्रीण आहे म्हणून मी इकडेच आले अगं करायला.
अगं पण निदान मैत्री आपल्या मैत्रीला शोभला असं तर पाहायचा ना. काय याला चव आली चौकून.
ते जाऊ दे, मी काय म्हणते ऐक ना.
हम्म.
मग आता मला करायचं होतं ग, कुठं करू?
मी म्हणले तर घराचं काम दिलं का काय बाई, कुठून ठोकळा आणलाय?
ठोकळा दिसतोय का? ह्यो चांगला बोकळा आहे. हम्म.
ते असं दिसायला आहे, दमलंय म्हणे त्याच्यात.
हम्म.
हा हा.
ह्याच्यात
मग
तुला पटत बाई असं वागणं?
अगं मी कुठं आज वापरून पाहिलं तरी, जेव्हा पाहिन तेव्हा कळेन मला बी.
पण आपल्याला नाही पटत. हा हा.
दोघी.
आणि या बाय बोली अशी आहे, जर कधी नाही झालं ना त्याच्याकडून तर जे मी पैसे दिलेत ना ते वापस घेणार आहे.
हम्म. पण या असं काय बाई पदर then कदर घे.
त्याचे डबल देणार आहे तो. तो म्हणे.
हम्म. तो का?
हा.
हा.
अगं ज्याला इड्या काड्यांना पैसे नाही तो डबल पैसे देईन का तुला?
तू चावती का चावळती?
आता तोच म्हणला तसं.
त्याचं काय ऐकती?
देणार मी.
बापे माणसानं कधी विश्वास ठेवू नये.
मग आता कसं?
काय विश्वास ठेवा तो या असं मॉडेल पाहिलं ती अंडरपॅन्ट आहे का त्याच्यावाली ओरिजिनल वरची चड्डी तेच सुद्धा कळाना. मी तर म्हणते अंडरपॅन्ट वापरायची गरज नसेल पडत, चड्डीच तिडवर आहे.
नाही, अंडरपॅन्ट आहे मधी, दाखवू का?
काला दाखवतो बाबा, तो जवळच राहू दे.
हा, मग?
मग आता काय करू ग, जाऊ का नको?
तुझ्या मनाचा प्रश्न आहे बाई.
नाही जर गेले आणि जर नाराज होऊन आले तर भलताय पस्तावा आहे मग.
ते तू पाय बाई.
बळच उघडी करून दाखवायची लोकायला मग.
मग
नाही नाही, नाराज नाही होणार. दोघी संघ आला तरी नाराज नाही करणार.
ते तिकडे तो जाळ कर
चालते का मग?
फुकणीच्या बुचनाळ्या मला म्हणतो दोघी बी चला.
बघ का.
का हो?
हा.
म्हणजे तुम्ही दोघी दोघीला वापरणार?
मग दोघींचं नाही पाणी काढलं तर मला विचारा मग.
तिकडे तो पाण्याचा जाळ कर, त्याच्यात पेट्रोल वतून काडी लाव.
हम्म.
तो पाण्याला 6-6 महिने मी मानावऱ्याला नाही हात लावून देत आणि तू कुठून आला बुचनाळ्या?
मी
तिचं कसं?
तो दोघींचं पाणी काढीन.
हा.
आता बोलला बरं झालं, परत जर बोलला ना त्या डिझेलच्या त्या डिझेल टाकीतून आहे ना डिझेल काढीन आणि हिच्यावाल्या वडणीचा बोळा आहे का त्याच्यावाले तोंडावर बांधून त्याला काडी लावीन डिझेल टाकून.
हा. हा.
जे आहे ते बी नाही
डिझेल टाकून.
हा
राहायचं, पुढं पुढं नका बोलू तुम्ही.
तुला काय वाटलंय?
जे आहे ते बी नाही राहणार, टेंबा करून पेटवीन ती.
पण ते डिझेल काढण्यापेक्षा ना माझं डिझेल लय. हा.
तो डिझेल का?
मग
टाकी भरण का पण?
हा रे
टाकी भरण.
कळलं एकदा.
नाक नाही ना, नाक नाही ना तिला आणि बोक पाडा बी तिला म्हणे मा डिझेल पा.
आता ग बाई याच्या दोघांचं इडसला टाकलं.
एवढीच तोटी असेल बाई, ही करंगळी खोटी अशी असेल बाई बारीकपणात, आणि मोठी झाली की ही तोटी.
हं, तसं नाही, चांगले आहे तीन बोटांसारखी.
मग
तीन बोटांसारखी.
हम्म.
तू मला सांग, मायवाले उन्हाळा डवळे झाले.
आता मी काय पाहिलं देखील नाही. तुझ्याकडे कधी येईल होता का असा माणूस?
कोण तिकडे जाऊ दे त्याला काडीला.
मग तुला कसं काय माहिती एवढं एवढं एवढं?
मग कळत ना लगेच.
हा का?
काय म्हणती तो काही येईल का असं?
मग
अगं हे असे तर नाही मी कधी वापरले बाई, हे उन्हानच नाही डवळे झाले.
मग
फार
मग तुला
मग
मावशीला सुद्धा मिशा आल्या वाटांवर डवळ्या. हा हा लावला तर असे किती हिरो पडतील खाली.
असे किती येऊन गेले मग?
याला काय करते त्यांच्या टाचावानी याचं तोंड नाही.
हम्म.
भैया मी मग फसले काय ना बाई.
बसली म्हणजे तुलाच कळायला पाहिजे बाई काजल, तू काय वागत सुटली काय माहिती आता.
तो म्हणे मी पुढं तुला ना एकदा ट्रायल घे म्हणे मायावाली, तू काय मलाच बोलवशील म्हणे असं.
हम्म हम्म
मग म्हणलं चांगलं आहे मग, परमनंट होईन ना ग.
हे काय का असं? चपाती व चपाती, चपाती वाजी चपा चपा, दिवा नाही बत्ती नाही आणि घासा खापा खापा काय लागे हे?
तुलाच पटू जाणं आई.
तुझी मग.
ओ होईन का तुमच्याकडून? एवढं वरतोंड करून मग म्हणून राहिले, पण झालं पाहिजे बरं का, नाही तर.
मग म्हणजे तेवढं तेवढं तोंड वर झालं पाहिजे त्याच्यावालं, त्या जेसीबीच.
होतंय होतंय.
मग
जेसीबीचं तोंड
हा, असा सलाम ठोकला पाहिजे मग.
उचलून घेईन जेसीबी.
हात वरची वर वडीतोय तोंड मग. अरे काय हे? काय चव आली चव.
त्या तोंड नुसतं वर व्हायचं नाही, उचलून घेईल ती जेसीबीचं तोंड.
हम्म.
हा.
आता का बाई?
तू पाय बाय, तिची मर्जी घे.
जाऊ दे ना, एकदा येते ना जाऊन मग मधी.
कुठं?
तो घरात.
मला एवढं बोलल्यावर मी तुला मध्ये जाऊन देईन का?
अगं ते जाऊ दे.
माघार का काही लॉजिंग आहे का काय?
त्याचं जाऊ दे, पण आपल्या आपल्या मैत्रीच्या खातीर तर जाऊ दे.
नाही बाई, अहं, ते तिकडे वावराला जा.
ते बाई वावरात बिलाई तू गेले बाई. हा.
मग जाऊ दे ना त्याच्या बुचक्याला टोचन, तू काल टेन्शन
अन खाली मलाच पडायचंय ना.
काला खाली पडती?
हं.
लावण्या लावण्या कार्यक्रम करा, या इडं उभं राहावा, तो लवणं व्हावा आणि त्या ट्रॅक्टरच्या फाळावं त्याला उभं करावं, म्हणजे कार्यक्रम फिट होईल माकडा माकडी निवानी.
अगं पण आता कसं, ह्या बाई मी लय आशेने आले तो आकडं, मला ना ते लॉजिंगला जायला भेवच वाटत बाई. मागं त्या याला गणप्याला आणि मला धरल्यापासून आहे ना, मला लय भेव वाटत. मी त्या लॉजिंगचं नावच सोडून दिलं.
नाही गं, असं कसं तुझी आशा लागली तुला, त्या आशीचा तर विचार कर.
अगं तीच गप्प बसा ना, तीच टाणाटाण बॉम्बा मारू राहिली.
मग मी तुला सांगितलं, तिच्या वाटाला तू जशी वर लाली लावी तशी तिला खाली झेंडू बाम लावायचं, नाही तर अमृतांजन लावायचं.
काय बाई आता.
मग
ते लावले नाही काय गप्प बसत का? अजून आग उठन.
अगं काय ती संपेल लिपस्टिक नाही का राहत एवढी?
हं.
एवढं असेल फक्त संपेल लिपस्टिक वाणी.
जाऊ दे ना ग ताई.
नको ग, काय येडी बिडी का काय तू?
अगं ट्रायल तर मारून पाहते.
अगं काय त्याच्या मागं लागू राहिली बुजगावण्या वानाचं?
अगं बाई 500 दिले.
तो त्याला?
हा.
हे बरे बाय, पदर देऊन जाऊ त्या घे.
मग आता काय करीते?
तुलाच पटू जाणं बाय, जाय तुला जायचं तर बाई.
चला मग.
चल मग.
तयार आहे ना तुम्ही?
आपण तर लय तयार आहे लगेच.
पण मग ते लांबन ना.
मग
काय बाय, कोल्हापूरचा पैलवान.
तालमीतला पैलवान आहे.
अगं बाई.
हा.
हं.
मग
पण उठन ना?
तू काळजी कशाला करते, चल तू.
हा ना.
तालमीतला पैलवान.
चल बाई, घेते ट्रायल मारून आता पाहते.
आ, चल चल लवकर, मला पण लय घाई झाली.
कोल्हापुरी पैलवान आहे, मांड्या तर दिसा ना.
आई गं, ते काय बापरे, अगं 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 अगं. तुम्ही तर पूर्ण माझी हवाच काढली बाई.
मग तुझी मैत्रीण लयच बोलत होती ना, बघ आता.
नाही बाई, मला वाटलं नव्हतं अहो, जर दमानी ना.
हा मग हळूच ना.
एवढं जोरात का?
बया.
अगं अगं अगं, आणून
आता लयच रेसू राहिला बाई गाडी.
हा.
हं?
आई आई, थांबा, मला पॅन्ट घालू द्या आता.
एवढा घेर असेल बाई फक्त. याच्यावर नाही दोन पेर.
घाल घाल, मला पण चेन लावू दे. हा.
हायवा गागावली आहे ना.
अहो, तुम्ही
हा.
हाताने मारून घेतली ग 500.
काजल, घर नंबर चुकला का काय?
घर नंबर नाही चुकला, पुढूनच केलं पण मग आता बायो आ.
मग त्यानं का मुळ्यात ओढलं काय तो आवाज?
अगं मला मुळ्यातच नव्हतं.
मग
हा, बरं वाटलं आता.
अगं पार अशी बारीक केली ग, लय ठेचली
हा.
दणक्यावर दणके. तू म्हणे त्याच्याकडून एक होणार नाही, एक कटी चार मारले.
पण एवढंच ना?
एवढं कायच बाई, मध्ये पाहिलं तर असं जमिनीला लोळत.
म्हणजे त्याचा तिसरा पायच तयार होतो का असा?
हा, डोळ्यातून पाणी काढलं त्यानं पार.
खरं का खोटं?
खरंच ना, मी एवढी कणत कुतत काहून आली मग?
मा विचारून पाय ना महासंग येईल का?
अगं पण हाताने मारून घेतल्यासारखी होईन ग, लय आग उठली.
जाऊ दे ना, 6 महिने झाले मी बी कुठे नवऱ्याला जवळ येऊन विचार ना.
ओ ऐका ना, ती माझी मैत्रीण म्हणते आता तिनं आपल्याला एवढं म्हणजे मैत्रीच्या खातीर रूम बी दिला तिचा, तिच्या संग जा नाही एकदा.
काय? हां. मग हाय, आपण नाही जात.
अहो 1000 देते मी आता, 500 दिले ना परत 500 देते.
हजार नाही, 2000 जरी दिलं ना मला तरी मी जाणार नाही. ती बोलत कशी होती माहिती आहे ना?
नाही म्हणून राहिले.
नाही माझ्या संग नाही येणार का बरं?
हां. नाही. कशी कोचक्यागत बोलत होती, आपल्याला नाही पटत.
अगं
तू म्हणलीस ना फुकट आता तरी मी तुझ्यावर येईन, पण तिच्यावर नाही जाणार.
म्हणजे का ग?
हा.
बाया पैसे घेऊन कार्यक्रम करून देत्या आणि हा पैसे घेऊन कार्यक्रम करतो बायांचे.
अगं त्याला राग आला, तुला वाटलं नाही एवढं करतो त्या मापाचं, म्हणजे असं एवढं डायरेक्ट फाटतीच टराटर.
पण हाय का त्या मापाचं? हा चाल रे बाबा महासंघ, महासंघ चाल ना.
हा. नाही, मी नाही येत.
हम्म?
मी येत नाही.
का बरं?
काय बळजबरी आहे माझी?
नाही बाय काजल, याला यावा लागल बाई महासंघ.
हं. जाय बाई घेऊन. आता मी आपल्या मैत्रीमध्ये मी कधी त्या शब्दाच्या पुढे आहे का?
नाही नाही, मला काय
असं काय करते, चला ना.
प्रेमाने मगाशी बोलली असती, मी एकदा सोडून दोनदा गेलो असतो. पण प्रेमाने बोलली का ती? ते
हे
पण
माझं माप काढायला आलं.
बाबा मला कोणी नाही म्हणलं ते बाई मी वडी ते असं लाभरावानी.
वडू नका, आत नका लावू. हे काय बळजबरी आहे बाबा?
आता
चाल मधी
झालं गेलं इसरून जावा माणसानी, कवर आहे तेच नाही लावून धरू.
चाल
द्यावा तिची शांत करून.
हा,
6 महिने झाले
चाल ना.
6 महिने झाले.
नवऱ्याला जवळ नेऊन दिलं तिनं. आता मी खुशी आणि ती दुखी, बरं वाटत की. हं?
अरे पण काय आहे तवा, ती तशी बोलली नसती मी खरंच गेलो असतो.
बरं जाऊ दे, नका भाव खाऊ, 500 वाढून देते.
हा, 500 नाही
काजल तू मला धरू नको.
येणार आहे का नाही सांग.
यायला ही कोणती बाई रे मला मारून जोडून न्यायला.
तू येणार आहे का नाही? माघर काय फुकट लॉजिंग आहे काय वापरायला?
ते ठेव खाली येतं. ते ठेव खाली येतं.
वय पुढं.
ते ठेव तरी बाई.
पुढं वय.
लई काय राव.
या जाऊन जाऊ घालीन बरं का ती तुमच्या.
वय पुढं.
जाऊ गाडा उरा उडून घेतलं मी.
वय पुढं.
चाललं.
चाल.
अयो.
पुढं.
ते ठेवून द्या की आता.
वय पुढं.
हा, चाललं.
मला नाही म्हणतो प्रत्यक्ष का बाईला मी राखण केलं तो वाला, तू बी राखण कर मावाला.
सात सात मारून घेतली. आता हिला कळन. जाऊ वाकन तवा कळन आता हिला. मला लय नावं ठेवत होती.
ग.
मी काही येडी झाले फुकट 500 द्यायला.
आ आहा आहा ऐक, हळूच नाही बाबा. ऐक, आहा बापरे, ऐक, आ ऐक, आ बाई, आ आ आ आ सोड ना, बास ना.
आता आली मजा. हा, मला लय नाव ठेवत होती ना. हा, आता पाय म्हणत.
पॅन्ट घालून आलो.
आ बाय काजल.
हं?
बाई लय कठीण ग.
जिरली का?
चिरून घेतली. ए बाई.
हा ना. पाहिलं ना?
ऐ ग.
कणायलाच लावितो बाबा मग.
लय कठीण बाई.
मग आता करायचं परमनंट राहून द्यायचं का नको?
ऐ ग. दोघींमध्ये ना.
हा, निम्मेतून निम्मे.
आमच्या दोघींमध्ये तुम्ही निम्मा निमरा.
निमान्यम.
हम्म.
पण खर्च मला रोज द्यावा लागेल हा?
हा, ती 75 रुपये आणि मी 75 रुपये देईन ना.
75 रुपये?
हम्म.
म्हणजे?
150 रुपये.
दोघा 150?
रोज.
हम्म.
अय, 150 परवडतील का मला?
आज 500 दिले ना बाबा ऍडव्हान्स मध्ये.
अरे तो 500 दिलं, एवढं मोठं जनावर झेपायचं आहे. ही का सुखाचं जनावर आहे का?
मी काय वरून बसले होते का?
हा, आणि बसली कधी तर माझाच घाम निघेल ना मग.
हा ना, खुर्चीवर उभं राहायचं.
नाही, पलंग.
तकलीफ नाही होणार काही.
पलंग आहे आपला मस्त.
हा ना.
पलंग एकच नंबर आहे.
मोडणार नाही.
हा.
आजा पंजापासून आहे.
गजरे, तुला गाया नाही लावल्या तर तू इथं बसली?
हम्म. अहो, काजल आली होती, मग बसले गप्पा मारीत.
असं का?
हा.
हा, बऱ्याच दिवसाने काजलची तुझी गाठ भेट नाही.
हा.
बरोबर.
का हो दाजी, कसे आहे? बरे आहे का?
हा, अगदी व्यवस्थित आहे.
हे कोण आहे?
मानावर आहे.
हाय.
साधा भोळा माणूस आहे बिचारा.
बरं, तुला गाय आणायला सांगितलं होतं, अजून गाय आणली नाही तू.
चालले व बाई, नका तोंड करू. चालले.
दमाने जाय.
तुझं कामच असं असं, एकदा कुठलं काम सांगितलं का
चालले.
बाई आमच्या जवळ जर बसली तर दाजी तुम्हाला सैन व्हाय ना बाई.
करीत नाही भाऊ. नाही, तसं नाही काजल, त्याचं काय माहिती का, हिला एक काम सांगितलं ना वेळेत करीत नाही.
हा हा,
एकदा गेली का एखाद्या बाईपाशी बसली का तिथंच बसून राहते.
पण जाऊ द्या, तुमचं तोंड आहे ना कसं माहिती आहे का, मुक्का महिना पक्का गोविंद आहे तुम्ही.
हा ना.
हा, मा मैत्रिणी बोलताय लाका ठेवते तुम्ही.
नाही नाही, तसं काय नाही.
चला गंगाराम मग जाऊ मग.
चल आता आपण पण जाऊया.
येते मग. हा
हा, या, येत जा.
चला आता आहे ना.
हा, चल आपल्या आता गाडी काढू आणि जाऊ निघून.
हा, पुढच्या वेळेस कसं मग ध्यानात राहिलं ना.
तू सांगशील तवा.
हा, कसं आहे कसं आहे, तुम्ही ना आधीच प्रेमात सगळं जर झालं असतं ना तर काही नाही, तुम्ही उलट पालट नव्हतं बोलायला लागत तिला बी.
आपण तर तयारच आहे बघ. हा,
कसं आहे, गरज आपल्याला आहे.
मी खावा उलट बोललो नाही, पण मी उलटच बोललो नाही ना.
हा, तुम्ही असे बाहेर जाऊन पहा, तुम्हाला पैसे फेकावं लागतील. उगाच आम्ही गरजू आहे दोघी जणी.
हा,
ते माम्या येवण्याचं कसं माहिती आहे का, त्याचा असंही उठत नाही आणि असंही उठत नाही, त्याच्यामुळे नाही तर.
त्याच्यामुळे ती मैत्रीण म्हणत होती वाटतं 6-6 महिने घेत नाही जवळ.
हा, मग त्याचं या मांडीवर आणि त्या मांडीवर नाही सगळं असे लुळकुंड्या खातंय आणि काय करावं त्याला.
चल आपली जाऊ दे, मरू दे.
हा
कधी पण फोन कर, लगेच तयार आहे मी.
हा, चला आता तुम्ही.